मोठे पक्ष अजूनही शिल्लक आहे, होऊ शकतं आमच्यापेक्षा मोठे घटक अजून बाजूनं आहे. तर सगळ्यांनी एकत्र होऊन एक चांगला पर्याय मला वाटते राज्याला दिला पाहिजे. कारण गेल्या 75व्या वर्षापर्यंत आपण काँग्रेस आणि भाजप शिवसेना पाहिली, अजून तिसरा पर्याय महाराष्ट्र राज्यानं स्वीकारला नाही. मला वाटतं यावेळेस ते स्वीकारेल, जसं दिल्लीमध्ये स्वीकारला, पंजाबमध्ये स्वीकारला, खालच्या दक्षिणमध्ये आपण पाहतो काही भागात स्वीकारलेला आहे, चंद्रबाबा नायडूला स्वीकारलेला आहे. तसा बिहारमध्ये पण तिसरा पर्याय तिथं यशस्वी झालेला आहे, इथं यशस्वी होईल. आम्ही मजबूतीनं आता ही लढाई लढतो आहे आणि लोकांकडून अपेक्षा आहे आम्हाला का आम्ही ज्या पद्धतीनं प्रश्न घेऊन जातो आहे, आम्ही मुद्द्यावरची लढाई लढतो आहे, मुद्द्यावर बोलतो आहे. आम्ही जाती धर्माचे झेंडे घेऊन नाही लढणार आहोत. आम्ही शेतकरी असेल, मजूर असेल, कष्टकरी, कामकरी, इथली आरोग्य व्यवस्था, इथली शिक्षण व्यवस्था, ह्या सगळ्यावर जर मूलभूत सगळा बदल करायचा असेल तर मला वाटतं सरकार, सामान्य लोक विश्वास ठेवेल आमच्यावर.